नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती हे यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी, कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी. विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, सोन्याची तिजोरी. कुंडलिकाच्या भक्तीसाठी योगे अठ्ठावीस उभा, कुंडलिकाच्या भक्तीसाठी योगे अठ्ठावीस उभा. विठ्ठल माझा कधी नाही कधी नाही थकला, विठ्ठल माझा कधी नाही कधी नाही थकला. कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी, कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी. विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, सोन्याची तिजोरी. नामदेव कीर्तन करी, कीर्तन ऐकतो पांडुरंग हरी. नामदेव कीर्तन करी, कीर्तन ऐकतो पांडुरंग हरी. धन्य ती पंढरी, धन्य ती पंढरी. कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी, कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी. विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, सोन्याची तिजोरी. विठ्ठलाला आहे जनीची काळजी, विठ्ठलाला आहे जनीची काळजी. केस विंचरुनी घालतो वेणी, केस विंचरुनी घालतो वेणी, घालतो वेणी. कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी, कुणी म्हणे रामकृष्ण हरी, कुणी म्हणे विठ्ठल हरी. विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, विठ्ठलाचे नाम सोन्याची तिजोरी, सोन्याची तिजोरी. धन्यवाद.